हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर चला तर मित्रांनो, हा चला तर मित्रांनो, इथे बघा पाऊस पाणी भरपूर झाला आज आमच्याकडे. इतका पाऊस झाला जोरात, काय पावसाळा गेला तरी पाऊस पाऊस चालू आहे. मी व्हिडिओ बनवते, तनिष्का मध्ये मध्ये सांगते, मी पाऊस म्हणते, ती पाव म्हणतीये. तर चला बघा, आमच्या घरात सगळेजण कामाला लागले. तनिष्का काय करते? हा, तर ती म्हणतीये त्याच्यात पाव आहे आणि पावभाजी खायची आहे तिला. तिची आणि हिमांशूची फरमाईश आहे. बघा सगळे कामाला लागले. ती गाजर चिरतीये, इथे मी कुकरला लावले वाटाणा बटाटा सगळे भाज्या मिक्स करून आता ह्याची ग्रेव्ही करायची आहे. आणि तनूचे पप्पा वाचत आहे मोबाईलचं काहीतरी. आणि आज बघा आम्ही सगळे कपडे धुतले आणि नेमका पावसाला गोधड्या बिधड्या सतरंजी हे बघा सगळं घरात टाकलं. डायनिंग टेबल सुद्धा आम्ही सोडला नाही कपड्यांसाठी मित्रांनो. बघितलं का तुम्ही, करतात का असं? हे बघा आमचा हिमांशू बसला कोपऱ्यात, तो पण मदत करतोय. कांदा बारीक करतो कटरमध्ये. तो म्हटला मी चिरतो, म्हटलं चिर. मग त्यांनी कटर घेतला, तो चिरत होता. मी म्हटलं चिरतो कशाला, आपल्याला पावभाजीमध्ये बारीकच लागतो. तर तो छान हो माहिती मला, पण आता म्हटलं जाऊ दे कटरमध्येच करून टाक, कशाला टाईम घालवतो.
कटरपेक्षा बारीक मी चिरतो.
8 वाजले, मी पण कामाला गेलती, नेमकं पावसामुळे आज उशीर झाला. उशिरा गेली आणि उशिरा यावं लागतं, मग अंधार पडतो. तर बघा बाहेर खूप अंधार येऊन जातो. तर चला मी आली आता कामावरून. आता म्हटलं मुलांची फरमाईश पूर्ण करावी. आता नवरात्र लागतील, मग आमच्यामध्ये मिक्स काही करून खात नाही नवरात्रामध्ये. तर चला येता येता भाजी पण आणली मी. तर भाज्या तर आज खूप महाग झाले, परत महागल्या भाज्या. शिमला 20, टमॅटो 60, दोडका 60. काय दोडका 80. तर बघा आमचा कुकर शिट्ट्यावर शिट्ट्या मारतोय, त्याला म्हणते नको मारू, तरी मारतोय शिट्ट्या. चला तर मित्रांनो.